नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. शेतकरी मित्रांनो, आपणास एक मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की पुढील चोवीस तासात पाऊस हा ॲक्टिव्ह होत आहे. आपल्या शेतीचे जर काही कामे बाकी असेल तर आजच करून घ्या. आजही हलक्या स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला बऱ्याच भागांना आहे, पण उद्याकडे चौदा तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरुवात होईल. तर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीसपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक गावाला पाऊस होण्याची शक्यता आहे. प्रत्येक गावाला पाऊस होणारच आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आजच आपल्या शेतीची काही कामे बाकी असेल तर करून घ्या. आज बघा पाऊस कुठे कुठे पडणार आहे. कोकण किनारपट्टीच्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणेपर्यंत हा पाऊस येणार आहे. तर सह्याद्री पर्वतरांगांचा जो पश्चिमी भाग आहे त्या भागांनाही आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे संपूर्ण कोकण किनारपट्टी जवळपास केरळपासून हा पाऊस ॲक्टिव्ह झालेला आहे. केरळपासून तर मुंबईपर्यंत हा पाऊस आज दाखल होईल. आज जोरदार स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये असेल. तर इकडे पूर्व विदर्भात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती या भागांना बंगालच्या उपसागराकडून जो कमी दाब आलेला आहे तो या भागांना आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांना पडण्याची शक्यता आहे. तर आज रात्रीला म्हणजे किनवट, नांदेड, परभणी, जालन्यापर्यंत हा पाऊस आज रात्रीलाच येण्याची शक्यता आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरला उद्या चौदा तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूर, पैठण, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, कन्नड, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर या सर्व भागांना उद्याकडे हा पाऊस दाखल होणार आहे. आजही हलक्या स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरला आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. पण आपल्या शेतीचे जर काही कामे बाकी असेल तर ते आजच करून घ्या, कारण की पुढील चोवीस तासात हा पाऊस ॲक्टिव्ह होत आहे. जवळपास हा संपूर्ण महाराष्ट्रातच मध्यम, काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा पाऊस आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीचे काही जई जर काही कामे बाकी असेल तर आजच करून घ्या. उत्तर महाराष्ट्रालाही जळगाव, चाळीसगाव, धुळे, नाशिक या भागांनाही पंधरा तारखेला पाऊस दाखल होईल. नाशिकच्या आजच नाशिकच्या अतिपश्चिम भाग जो आहे डोंगरावरचा, त्या भागांना आजच पाऊस दाखल होणार आहे. तर नाशिकला उद्याकडेही पाऊस दाखल होईल, पण परवाकडं पंधरा तारखेला मात्र संपूर्ण नाशिकमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. तर नाश नाशिकचा जो पश्चिमी भाग आहे तिकडे जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता पंधराला पण आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राला सतरा, अठरा, एकोणावीस, वीस तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. तोपर्यंत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पश्चिम महाराष्ट्रात आहे. संपूर्ण मराठवाड्यालाही आजपासून जवळपास पावसाला सुरुवात होईल. तर छत्रपती संभाजीनगरपर्यंत उद्यापर्यंत जवळपास पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण मराठवाड्यालाही पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ सर्व महाराष्ट्रातच हा पाऊस चौदा तारखेपासून वीस तारखेपर्यंत होण्याची शक्यता राहणार आहे. तर वीस तारखेनंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला पावसाचा जोर थोडा कमी होईल. भाग बदलत बदलत पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यावेळेस सूर्यदर्शनही होणार आहे, घाटमाथ्यांवरतीही पाऊस चालू असणार आहे. आणि त्यानंतर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला पुन्हा छत्रपती संभाजीनगरला पाऊस येण्याची शक्यता राहणार आहे. तो समजा लांबणीचा अंतर अंदाज असल्यामुळे त्याचा आपण परफेक्ट अभ्यास करून पुन्हा अंदाज देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.